ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा.
ओके, तर आपला आजचा विषय आहे की कमी वेळात कमी प्रॉडक्ट्समध्ये तुम्ही तुमच्या स्वतःला, हरतालिका आणि गणपती येत आहेत आता, आणि यावेळेस काय होते, गणपती असू द्यात की हरतालिका. नाही मॅम, मी हेअर कट नाही केले. गणपती असू द्यात की हरतालिका, गणपती हरतालिका ह्या दोघं पण वेळेस आपल्याला, हो, मी आज खूप दिवसांनंतर आलेली आहे. मलाही तुम्हाला सगळ्यांना खूप दिवसांनंतर बघून खूप जास्त छान वाटतंय. तर गणपती आणि हरतालिकेमध्ये आपल्याला पूजेच्या वेळेस सर्वात जास्त काय महत्वाचं आहे, तो मेकअप. पण आपल्याला वेळ बिलकुल मिळत नाही. मग अशा वेळेस असे काही प्रोडक्ट आहेत की ते लावले की इन्स्टंट आपल्याला खूप पटकन ग्लो येऊन जातो. ठीक आहे, आणि खूप पटकन आपले डाग झाकले जातात. तर असे कुठले प्रोडक्ट आहेत त्याबद्दलचा आपण आज अभ्यास करूया. ठीक आहे, तर जेव्हा पण आपण तयारी करतो तेव्हा ना तुम्हाला दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या आहेत. कोणत्या? एक की पूजा असू देत, लग्न असू देत किंवा काही असू देत, तेव्हा काय लावायचं असते? फाउंडेशन. पार्टीमध्ये फाउंडेशन लावत नाही किंवा ऑफिशियल लुकला फाउंडेशन लावत नाही. पण फाउंडेशनची एक प्रॉब्लेम ही आहे की फाउंडेशन जे आहे तर ते फाउंडेशन नाही मॅम, मी माझ्याच घरात आहे, फक्त मी जागा बदललेली आहे, मी माहेरी नाही आलेली आहे. I mean आपलं एवढं लक नसते की आपण कंटिन्यू माहेरी जाऊ शकणार आहे. सो मला फक्त उन्हाळ्याच्या दिवसांमध्येच माहेर भेटते, मी माझ्याच घरात आहे. ओके, तर आपल्याला फाउंडेशन लवकर सेट नाही होत, तर आपण नेमकं हे बघूया की आपल्याला पूजेच्या वेळेस कोणत्या स्टेप आणि कोणते प्रोडक्ट्स असे आहेत की ते प्रोडक्ट्स यूज करून आपण लवकर मेकअप करू शकतो. सर्वात पहिली गोष्ट ती म्हणजे ही, ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज कॅमेरा ऑन करा प्लीज. पहिली गोष्ट, मॉइश्चरायझर लावणं खूप जास्त गरजेचं आहे. मॉइश्चरायझर का लावतात? आपल्याला असं वाटतं की आपण डेली मॉइश्चरायझर लावतोय तर आपण एक दिवस मॉइश्चरायझर नाही लावलं तरी पण चालतंय, पण नाही. मॉइश्चरायझरमुळे ना तुमचा जो मेकअप आहे ना तो मेकअप तुमच्या त्वचेला पकडून ठेवायला मदत करत असतो. म्हणून एक चांगलं मॉइश्चरायझर, आणि मॉइश्चरायझर झाल्यानंतर असं फाउंडेशन निवडायचं जे फाउंडेशन प्रायमर बेस्ड आहे, किंवा मी दुसरा ऑप्शन देते, पॉन्ड्सची बीबी क्रीम किंवा फेसेस कॅनडाची बेबी क्रीम. ठीक आहे, बीबी क्रीम लावल्याने काय होते, बीबी क्रीम मध्ये प्रायमर ऑलरेडी इन्क्लूड असते आणि बीबी क्रीम जी आहे ती फाउंडेशन सारखाच लुक देते, म्हणजे असा मेकअप गॉडी गॉडी दिसतो आपला, वाटतंय की अरे हा आपण पूजेला बसलेलो आहोत. तर तुम्ही एक तर पॉन्ड्सची किंवा फेसेस कॅनडाची बीबी क्रीम घेऊ शकताय, जी प्रायमर बेस्ड असणार आहे. शुगरची पण बीबी क्रीम प्रायमर बेस्ड आहे, तर तुम्ही बीबी क्रीम लावू शकताय. पण ना नेहमी लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही हा मेकअप करतायत ना तेव्हा तुमचं फाउंडेशन लवकर सेट होत नाही. मग याच्यामध्ये ना तुम्ही कुठली पण एक रेग्युलर क्रीम ऍड करायची, म्हणजे जशी तुमची सनस्क्रीन असेल किंवा तुम्ही जी काही रेग्युलर लावत असाल, कोणी VLCC लावतंय, कोणी न्यूट्रोजिना SPF लावते, तुमची जी पण एक रेग्युलर क्रीम आहे ती रेग्युलर क्रीम तुम्ही तुमच्या फाउंडेशनमध्ये मिक्स करा, पूर्ण एकदा मिक्स करा आणि त्याचे डॉट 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 चेहऱ्याला ठेवा. खूप जणी फाउंडेशन लावताना असं लावतात, नेहमी लक्षात घ्या, फाउंडेशन लवकर लावण्याची पद्धत कुठली आहे. फाउंडेशनचे पूर्ण डॉट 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 संपूर्ण चेहऱ्याला लावून टाका. पूर्ण चेहऱ्याला काय करायचे, फाउंडेशनचे डॉट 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 लावायचे आणि ते डॉट डॉट लावल्यानंतर तुम्ही नुसते तुमच्या चेहऱ्याला डॅब डॅब करा. एक तर ब्लेंडर असेल तर ब्लेंडरनी करा, नाहीतर नुसते हाताने डॅब डॅब करा. तुमचं फाउंडेशन काही मिनिटात, म्हणजे हार्डली 2 ते 3 मिनिटात सेट होते. खूप जणी फाउंडेशन लावताना असं लावतात आणि ब्रशनी फाउंडेशन लवकर सेट होत नाही. ब्रश हा खूप वेळ लावणारं काम आहे. जर तुमच्याकडे खूप वेळ असेल तेव्हाच तुम्ही ब्रशचा वापर करा, नाहीतर ब्युटी ब्लेंडर घ्या आणि ब्युटी ब्लेंडरनी डॅब डॅब करा. पण पूर्ण चेहऱ्यावर टिकली सारखे असे डॉट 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 ठेवून द्या आणि मग तुमचं फाउंडेशन लावा. एकदम प्लेन चेहरा दिसेल. आणि प्लेन चेहरा झाल्यानंतर तर दुसरी गोष्ट सर्वात महत्वाची की तुमच्या चेहऱ्याला ग्लो पण छान येईल आणि सगळे डाग बरोबर झाकले दिसतील. म्हणजे फुल कव्हरेज आपण म्हणतो ना, तो फुल कव्हरेज लुक तुम्हाला येईल. दुसरी गोष्ट, जर तुमच्या चेहऱ्यावर खूप डाग असतील तर त्या फाउंडेशनवर तुम्ही ऑरेंज कन्सिलर लावा, जिथे डाग आहे फक्त तिथे, ठीक आहे. डोळ्याच्या खाली डाग असतील, पिंपलवर डाग असतील, कुठेही डाग असतील तिथे ऑरेंज कन्सिलर लावून तिथल्या तिथे तिथल्या तिथे नुसतं एकदा टॅप करा आणि जसा तुमचा मेकअप आहे तो तसाच तिथे राहू द्या आणि त्याच्यावर डायरेक्ट ट्रान्सलुशन पावडर किंवा बनाना पावडर लावा. जर तुमच्याकडे ट्रान्सलुशन पावडर किंवा बनाना पावडर नसेल तर तुम्ही कॉम्पॅक्ट वापरू शकता, ठीक आहे. कॉम्पॅक्टमध्ये कोणते कोणते कॉम्पॅक्ट बेस्ट आहे, मी रेग्युलर काही कॉम्पॅक्टचे नावं घेत असते जे बेस्ट असतात. एक म्हणजे कलर इसेन्सचं कॉम्पॅक्ट सर्वात बेस्ट कॉम्पॅक्ट आहे, 160 रुपयाला मिळते. ओके. दुसरं आहे फिटमीचं कॉम्पॅक्ट. फिटमीचं पण कॉम्पॅक्ट खूप चांगलं आहे. इन्सलाइटचं कॉम्पॅक्ट जाम छान आहे, फुल कव्हरेज आहे आणि खूप अप्रतिम लुक आहे त्याचा पण, आणि स्वस्त पण आहे. ट्रान्सलुशन पावडर कोणत्या कोणत्या बेस्ट आहे, शुगर, क्रायलॉन आणि इन्सलाइट. बनाना पावडरमध्ये कुठल्या कुठल्या बनाना पावडर बेस्ट आहे, शुगरची बनाना पावडर बेस्ट आहे, लोटसची बनाना पावडर छान आहे आणि स्विस ब्युटीची आणि इन्सलाइटची पण बनाना पावडर बेस्ट आहे. ओके. डेली यूजसाठी कुठली कॉम्पॅक्ट बेस्ट आहे? फर्स्ट थिंग की डेली यूजसाठी कॉम्पॅक्ट लावत नाही, डेली यूजसाठी बनाना पावडर लावतात, ठीक आहे. पण जर तुम्हाला एक कॉम्पॅक्ट अशी लागत असेल की ती तुम्हाला घेऊन ठेवायची आहे तर तुम्ही फिटमीकडे नक्की वळा. फिटमी खूप चांगला रिझल्ट देते कॉम्पॅक्टमध्ये. ओके. फिटमीच्या ज्या कॉम्पॅक्ट आहेत ना त्या कॉम्पॅक्टची एक खासियत अशी आहे जी मी इथे सगळ्यांना सांगेल. पहिली तर चेहरा काळा पडत नाही आणि दुसरी गोष्ट ना, ही पावडर लावली ना की तुम्हाला जसा जसा वेळ निघत जाणार आहे तसा तसा तुमच्या चेहऱ्याला ना एक ग्लो येत जाणार आहे. म्हणजे ह्या कॉम्पॅक्टचं जे कन्व्हर्ट आहे ना तर ते मॉइश्चराइज मध्ये होत आहे. ओके.
ठीक आहे. पुढची की जेव्हा तुम्ही कन्सिलर लावताय त्यानंतर तुम्ही त्याला कॉम्पॅक्टचा किंवा बनाना पावडर किंवा ट्रान्सल्युशन पावडरचा एक छान लेअर द्या. आणि त्या छान लेअर झाल्यावर सर्वात महत्वाची गोष्ट मी मेकअपमध्ये इथे सांगते, तुम्ही भलेही I shadows लावू नका, तुम्ही काहीच लावू नका, पण एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही एक लिपस्टिक छान लावा आणि दुसरी गोष्ट ब्लोन्झर लावायला शिका. बऱ्याच महिला विदाऊट ब्लोन्झर मेकअप करतात. ब्लोन्झर म्हणजे काय? ब्लशर. ठीक आहे. आणि ब्लशर पिंक कलरचं नसावं, लक्षात घ्या. पिंक कलरचं ब्लशर लावलं ना तुमचे गाल जाड दिसतात. ठीक आहे. ब्लशर कोणतं पाहिजे? जिंजर कलरचं किंवा चॉकलेटी कलरचं. ठीक आहे. आणि ब्लशर कुठे लावायचं असते? आपल्या कानाचं हे जे टोक आहे ना, इथून सुरुवात करायची तर इथपर्यंत, जिथे आपली आयब्रो संपते ना, असं इथपर्यंत एवढ्या पोर्शन मध्ये ना तुम्ही नुसतं ब्लशर करा. ठीक आहे. एवढं असं ब्लशर करा. का करतात हे ब्लशर? ह्या लाईनमध्ये ब्लशर करण्याचं कारण हे की याने तुमचे गाल कमी दिसतात, म्हणून ब्लशर करणं बिलकुल विसरायचं नाही. पण ब्लशरचे पण नियम आहेत. पिंक कलरचं ब्लशर त्यांनी लावा ज्यांचे गाल खूप बारीक आहे, ज्यांना मस्त मोठे मोठे गाल दाखवायचे त्यांनी पिंक ब्लशर लावायचं, आणि ज्यांना लहान गाल दाखवायचे किंवा जॉ लाईन दाखवायची त्यांनी ब्राऊन कलरचंच ब्लशर लावायचं. ब्राऊन कलरमध्ये जिंजर ब्लशर बेस्ट आहे, जिंजर कलरचं. आपण काही ब्लशरच्या कंपन्या बघूया. ब्लशरच्या कंपन्या कुठल्या कुठल्या बेस्ट आहे. टीन टीन कंपनीचं ब्लशर बेस्ट आहे, स्वस्त आहे, मस्त आहे. ओके, दोन शेडमध्ये मिळून जाते, डार्क चॉकलेटी, थोडासा लाईट चॉकलेटी. इन्सलाइट कंपनीचं ब्लशर पण छान आहे. ज्यांच्या सिटीमध्ये झुडिओ हा मॉल आहे त्यांनी झुडिओ मधून ब्लशर आणा. 99 रुपीज मध्ये खूप सुंदर ब्लशर मिळतंय. महागडं ब्लशर घ्यायच्या मागे लागू नका, ब्लशर स्वस्त आणायचं. कारण की ब्लशरच्या किटची एक गोष्ट सांगते, हा पॅलेट कधीच चांगला राहण्यासाठी येत नाही. हा तुटतो म्हणजे तुटतोच. माझा पण तुटतो. आजपर्यंत माझा एक पण ब्लशरची अशी डबी नाही राहिली जी ना टिकून राहिली, ती तुटतेच. खूप महाग ब्लशर नाही आणायचे. झुडिओ मधला जिंजर कलर आणाल, ठीक आहे, बेस्ट आहे. दोन प्रकार आहे, 99 rupees, 199 rupees. 199 rupees वाला घेतला तर बेस्ट आहे, पण जर तुम्हाला 199 वाला नसेल घ्यायचा आहे तर 99 मध्ये घ्या. कधी 99 वाला अवेलेबल नसतो, तर 199 वाला घ्या. ओके, टिंट यूज करू शकतात का? ऍक्च्युली जर तुमचे गाल बारीक असतील ऑफकोर्स तुम्ही टिंट यूज करा, पण जर तुमचे गाल जाड असतील तर टिंट यूज करू नका. ओके, then पुढची गोष्ट की तुम्ही कुठला पण मेकअप केला म्हणजे ना, मी ना तुम्हाला एक सिम्पलशी गोष्ट सांगू का? तुम्ही रोज सनस्क्रीन लावली, पावडर लावली आणि जर तुम्ही कुठे जात आहात ना, साधी सनस्क्रीन लावा, पावडर लावा, काहीच नका लावू, पण ब्लशर लावून जा, तुमचा लुक जामच छान दिसतो. म्हणजे विदाऊट ब्लशर तुमचा मेकअप आपण जर बघायला गेलो तर बिना कैरीचं लोणचं आहे असं समजून चला.
म्हणजे तुम्ही सगळं केलं आणि लोणच्यात कैऱ्याच नाही घातल्या, सेम तसंच आहे. सो ब्लशर लावण्याची पण पद्धत आहे, अगदी सिम्पल पद्धत आहे. मी तुम्हाला सांगितलंय, कानाचा हा कोपऱ्यापासून ही एक वाकडी लाईन पकडायची, कुठपर्यंत तुमचा आयब्रो संपतो तिथपर्यंत. चेहऱ्याचे मेजरमेंट ओळखायला शिका. म्हणून हे असे सांगतात 90 डिग्रीज, 180 डिग्रीज, ह्या मेकअपच्या मेजरमेंट्स असतात, त्याशिवाय मेकअप चांगला दिसत नाही. ज्यांच्या डोळ्यांच्या खाली डार्क सर्कल्स आहे त्यांनी सिम्पली तुमच्या डोळ्यांच्या खाली एक मॉइश्चरायझरची चांगली लेअर द्या, त्याच्यावर प्रायमर लावा आणि ऑरेंज कलरचं कन्सिलर लावून घ्या, ते ब्लेंड करा आणि नंतर पूर्ण मेकअप करा. तुमचे डार्क सर्कल्स बिलकुल दिसणार नाही, बिलकुल नाही. आणि मी आता येत्या काही दिवसांमध्ये खरंच शिकलेली आहे. मी खरंच सांगेल तुम्हाला, डोळ्यांखाली डार्क सर्कल्स येण्याचं कारण फक्त टेन्शनमुळे न घेतलेली झोप आहे किंवा मेडिकल इश्यू आहे. ठीक आहे, प्लीज ही गोष्ट मी स्वतः फील केलेली आहे. जर तुम्ही विचार करा, जर का मी येते 15 दिवस झाले तुमच्यासमोर नाही आली आहे, त्यामागे काहीतरी रिझन आहे. ओके. आणि खूप वेळेस अशी सिच्युएशन येते ना की आपण खूप टेन्शन घेतो, घरात कुठली तरी व्यक्तीची डेथ होते. कधी कधी असं असतं ना, आपल्याला रडू नाही येत कोणी गेल्यावर, पण तो माहोल असा बनून जातो की आपल्याला इतर लोकांचं दुखणं आपल्याला दुःख वाटायला लागते. आणि बस लिटरली सांगते, ह्या दिवसात माझ्याही डोळ्याखाली डार्क सर्कल्स आले, खरंच आलेत. मी येत्या काही दिवसात खूप काही बघितलं, म्हणजे मी खूप साऱ्या डेथ बघितल्या, खूप साऱ्या, हा एक डेथ नाही बघितली, मी खूप साऱ्या डेथ बघितल्या. आता येत्या काही दिवसात मी मेडिकल इश्यू मधनं पण गेली आणि तरी पण सांगते, मी 4 दिवसांमध्ये पण माझे डार्क सर्कल कव्हर केले. कारण ना मी विचार केला की 15-20 दिवसांच्या वर जर मी गेली आता तर मला माझ्या स्वतःला आणि मला माझ्या स्वतःच्या शरीराला आवरणं ऍक्च्युली अवघड होणार आहे. सो प्लीज डोळ्यांच्या डार्क सर्कल्सकडे ना एक गोष्ट नेहमी लक्ष द्या की तुम्हाला रात्रीची झोप खूप इम्पॉर्टंट आहे. आणि दुसरी गोष्ट की रडल्याने डार्क सर्कल्स येतात. येस बॉस, मी पण मानते आता खरोखर डार्क सर्कल्स काय येतात. आपण ना बघा, तुम्हाला ना एक सिम्पलचं लॉजिक सांगते मी डार्क सर्कल्सचं आणि चेहऱ्याचं. तुम्ही कामं केलात ना तर तुम्ही कामं केल्याने थकणार आहात, ठीक आहे. पण जर तुम्ही रडलात तर तुम्ही पूर्णपणे ड्रेन होतात, हे नेहमी लक्षात घ्या. म्हणजे ना कामं करण्यापासून आलेला थकवा तुमच्या चेहऱ्याला, केसाला, डोळ्यांना बिलकुल त्रास देत नाही, बिलकुल नाही. कामांचा थकवा तुमच्या शरीराला मेंटेन ठेवणारा आहे. आणि दुसरी गोष्ट आणखीन एक सांगू का इथे सगळ्यांना, कामांचा जो थकवा आहे ना महिलांना, त्याने ना तुम्हाला शांत झोप लागते. मी खूप कामं करते ना, मला शांत झोप लागते. पण ना जेव्हा आपण काही याच्यात जातो ना टेन्शन प्रॉब्लेम्समध्ये, तर तो जो थकवा आहे ना तो खूप अनादर लेवलचा आहे. त्यांनी तुम्हाला आजार लागतो, त्यांनी तुमच्या चेहऱ्याचं, केसांचं, डोळ्यांचं नुकसान होते. आणि त्यांनी जो थकवा येतो, पहिली गोष्ट तर मी सांगते की त्यांनी झोप पण नाही लागत.
खरंच सांगते, मी अशी रात्री उठून उठून बघायची, सगळे झोपलेले आहेत का, कोणी कुठं रडतंय का. आपण जे म्हणतो ना की आपल्याला खूप टेन्शन येऊन जाते आणि हे हो, ही रियालिटी आहे आणि त्याच्यामुळे आपण खूप जास्त डिप्रेशनमध्ये असतो आणि म्हणून प्लीज स्वतःची काळजी घ्या. जर तुम्हाला डार्क सर्कल्स घालायचे असतील तर मला एक वाटते की तुम्ही जर टेन्शन फ्री राहिलात आणि तुम्ही योग्य पूर्ण झोप घेतली ना, तर तुमचे डार्क सर्कल्स खरोखर जातील आणि ट्रस्ट मी, ते खरोखर चालले जातील. ओके, तर आपण आपल्या परत परत पुढच्या मुद्द्यावर येऊया. आपला पुढचा विषय हाच आहे आपल्या मेकअपचा, की तुम्ही कमी वेळात कसा मेकअप करणार. सिम्पल एका स्टेपमध्ये तुम्हाला मेकअप सांगते, ठीक आहे. एक चांगलं चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायचं. मॉइश्चरायझर झाल्यानंतर त्याच्यावर प्रायमर लावा. प्रायमर लावून झाल्यानंतर जर तुमच्या चेहऱ्यावर पिंपलचे डाग आहे किंवा डोळ्याखाली डाग असतील, ऑरेंज कलरचं कन्सिलर आणा. ओके, मी कुठलाच महागडा ब्रँड आणा सांगत नाहीये, कोणतं पण आणा. ओके, मी एलेगलचं वापरते, स्वस्त आहे आणि मस्त आहे. ओके, एलेगलचं खूप छान आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. एलेगलचं अगदी स्वस्त येते, मस्त येते. आणखी सांगू तुम्हाला ऑरेंज कन्सिलरच्या कंपनी, इन्सलाइट कंपनीचं ऑरेंज कन्सिलर छान आहे. Then अजून HDचं पण छान आहे, MNचं पण छान आहे. MN, okay, M आणि N असे कंपनी आहे ती. MN कंपनीचं पण ऑरेंज कन्सिलर छान आहे. ठीक आहे, तर तुम्ही ऑरेंज कन्सिलर घ्या. ऑरेंज कन्सिलर तुमच्या डोळ्यांच्या खाली, तुमच्या चेहऱ्यावर वगैरे जिथे डॉट्स आहेत तिथे लावा आणि त्याच्यावर फाउंडेशन लावून घ्या. फाउंडेशन लावून झाल्यावर त्याच्यावर ट्रान्सलुशन पावडर लावा आणि तुम्ही एक ब्लशर लावून घ्या. संपला तुमचा मेकअप, तरी तुमचा मेकअप छान दिसणार आहे. ओके, मला एका मॅमनी जस्ट आता मेसेज केलाय की मॅम लिपस्टिक बद्दल सांगा. ऍक्च्युली बेस्ट क्वेश्चन आहे हा. कधीच लिपस्टिक आहे ना ती मॅटवाली लिक्विड नाही घ्यायची. इथे कोणाकोणाला हा अनुभव आलेला आहे, मॅटची लिक्विड लिपस्टिक लावली की ओठ एकदम डार्क दिसतात, भयानक डार्क दिसतात, एकदम बकवास दिसतात ओठ. ओके, म्हणजे असे ओठ इतके डार्क दिसतात की फोटोमध्ये तर ते भंगारच दिसतात एकदम आणि बिलकुल नॅचरल वाटत नाही. हे रिअल फॅक्ट आहे. लिपस्टिक ही मॅट असायला पाहिजे, बट स्टिक मॅट असायला पाहिजे. Okay, stick, STICK, stick matte. स्वस्तात जाम मस्त येते ही लिपस्टिक. झुडिओची आणून बघा, झुडिओची पण छान आहे, लॉंग लास्टिंग पण आहे. Then याच्यानंतर कुठल्या कुठल्या अशा याच्यावाल्या लिपस्टिक आहे, स्टिकवाल्या, की त्या लॉंग लास्टिंग आहे. रेनेमध्ये पण छान लिपस्टिक आहे. लिक्विड लिपस्टिकमध्ये एकच लिपस्टिक छान आहे, एकच, जी नॅचरल दिसते, आणि ती आहे रेवलॉनची 999 रुपये. 1 रुपया पण कमी नाही करत ते लोक. ओके, तर स्टिक लिपस्टिक जर आपण आणली तर स्टिक लिपस्टिक आपल्याला बऱ्याच अशा कंपनी आहे. लोटस कंपनीची लॉंग लास्टिंग आहे, जी हार्डली तुम्हाला 200 रुपयामध्ये येते. जस्ट हर्ब कंपनीची लिपस्टिक आहे, जस्ट हर्ब कंपनीची लिपस्टिक सुद्धा लॉंग लास्टिंग आहे.
ओके, तुम्ही ती ओठांना स्टिकवाली आहे, तुम्ही ती लावू शकताय. पुन्हा शुगरची पण लिपस्टिक आहे. हा, मी कलरच्या बद्दल सगळ्यांना सांगेल. इथे प्रत्येकीच्या मेकअपच्या बॉक्समध्ये ना मेहरून कलरची लिपस्टिक असायला हवी. लाल लिपस्टिक नाही लावायची. लाल लिपस्टिक लावली तर तुमचा लुक बोल्ड दिसतो. ओके, तुम्ही मूव्ही बघतात, सिरियल बघतात, जे निगेटिव्ह रोल विलन घेतात त्यांच्या लिपस्टिक नेहमी लाल घेतात, बघत असाल तुम्ही. ओके, बऱ्याच महिला आजकाल चॉकलेटी लिपस्टिकच्या खूप मागे लागलेल्या आहेत, बट चॉकलेटी लिपस्टिक नॅचरल नाही दिसत. इफ तुम्हाला तुमच्या ओठांचा रंग नॅचरल दाखवायचा आहे तर तुम्हाला मेहेरून कलरची लिपस्टिक घ्यायची आहे. ओके, मी माझ्या लिपस्टिकचा कलर तुम्हाला दाखवते, एक मिनिट. ही झुडिओची लिपस्टिक आहे बघा आणि हा आहे मेहरून कलर. ओके, ही 199 रुपयाचीच लिपस्टिक आहे बघा. याच्यावर झुडिओ नाव लिहिलेलं आहे. ही झुडिओ मॉलमधून आणलेली मी आणि याचा शेड आहे B23700. Okay, तर हा असाच रंग असायला पाहिजे, खूप डार्क लाल नाही पाहिजे, पण मेहेरून मध्ये डार्क पाहिजे आपल्याला लिपस्टिकचा जो कलर आहे ना तो कलर. तर ती लिपस्टिक सर्वात जास्त बेस्ट दिसते, मेहरून कलरची लिपस्टिक. बऱ्याच जणी पिंक लिपस्टिक घेतात, पिंक लिपस्टिक नाही घ्यायची. पिंक लिपस्टिक बिलकुल छान नाही दिसत. पिंक लिपस्टिक लावली की तुमच्या मेकअपचा जो लुक आहे ना तर तो टोटली पूर्णपणे चालला जातो. ओके.
मॅम, लिपस्टिकचा नंबर सांगा ना.
ओके, लिपस्टिकचा नंबर आहे B23700. Okay, तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर मिळेल, तर रेकॉर्डेड लेक्चरमध्ये यस तुम्ही परत एकदा बघू शकताय. ठीक आहे. आणि ही झुडिओ मधली लिपस्टिक आहे, तिथे ट्रायल पॅक्स पण असतात, तुम्ही ते पण यूज करू शकताय. स्विस ब्युटी कंपनीच्या पण लिपस्टिक छान आहे. इथे जर कोणाला लिपस्टिकवर खर्च करायचा असेल आणि लॉंग लास्टिंगच लिपस्टिक हवी असेल तर त्यांनी के ब्युटीची लिपस्टिक आणा. कॅटरीना कैफची कंपनी आहे, के ब्युटीची लिपस्टिक आहे, तर ती प्राइस आहे 700 ते 800 रुपये. बट लिपस्टिक अशी येते की लिपस्टिक पूर्ण 10 ते 12 तास टिकून राहते. ओके, सो तुम्ही ती पण लिपस्टिक ट्राय करू शकताय जर कोणाला हेवी रेंज घ्यायची असेल तर. ऍक्च्युली के ब्युटीची ना लिप लायनर आहे ना, तर ते काहीतरी 400-450 रुपयाचं येते. ते लिप लायनर पण तुम्ही ऍज अ लिपस्टिक लावलं तरी पण चांगला लुक तुम्हाला त्याच्यात मिळून जातो. तर के ब्युटीचं पण छान आहे. परत अजून फेसेस कॅनडाच्या पण लिपस्टिक चांगल्या आहेत. ओके, बट लिपस्टिकसाठी मी सांगेल, जर एक मेहरून कलरची लिपस्टिक आणली तर ही मेहरून कलरची लिपस्टिक वेस्टर्न ड्रेसवर पण जाईल, ट्रॅडिशनलवर पण जाईल, कुर्तीवर पण जाईल, डेली वेअरवर पण जाईल. ओके, आणि चॉकलेटी लिपस्टिक लावल्याने तुमचा चेहरा काळपट जास्त दिसतो. चॉकलेटी लिपस्टिक्स आणायच्या नाही. मग तुम्ही लागलाच तर न्यूड कलरच्या लिपस्टिक यूज करू शकताय. न्यूड कलर्स पण चांगले आहेत. तुम्ही न्यूड कलरच्या लिपस्टिक नक्की ट्राय करा. न्यूड कलरच्या लिपस्टिक ऍक्च्युली छान असतात. न्यूड कलरमध्ये कुठला कलर चांगला आहे? Melted coffee. Okay, coffee पावडरचा रंग कसा असतो? डार्क. पण जेव्हा ते आपण मेल्ट करतो दुधामध्ये तेव्हा त्याचा रंग कसा होतो? लाईट चॉकलेटी. तर तो मेल्टेड कॉफी कलर जो आहे ना, तर तो जो आहे तो लिपस्टिक मधला एक न्यूड कलरचा शेड आहे जो तुम्हाला छान वाटतो. ओके, आजचं सेशन कसं वाटलं मला नक्की सांगा. पेन्सिल लायनर कुठले, पेन्सिल आयलायनर कुठले चांगले आहे? पेन्सिल आयलायनर मध्ये पेक्षा आपण मार्कर आयलायनर वापरतो ते जास्त छान आहे. टीन टीन कंपनीचं लायनर मला खूप जास्त आवडते. प्लीज सगळ्यांनी ट्राय करा, मला खूप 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 जास्त आवडते. Teen teen, TEEN teen, TEEN teen. Okay, तर तुम्ही टीन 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 कंपनीचं लायनर लावू शकताय, छान आहे. शुगरचं पण पेन्सिल लायनर चांगलं आहे. ट्रायल पॅक्समध्ये अवेलेबल आहे शुगरचं, 2 की 3 पॉइंट्समध्ये तुम्हाला मिळून जात आहे ते. आणि आणखीन परत फेसेस कॅनडाचं सुद्धा चांगलं आहे. पिलग्रीमचं कुठला प्रोडक्ट चांगलं आहे? आपला विषय खूपच दुसरीकडे चालला जाईल पिलग्रीमचं जर बोलायला गेले तर. पण पिलग्रीमचं सर्वात जास्त रेटिनॉलची नाईट क्रीम छान आहे. पिलग्रीमचं टोनर पण खूप जास्त छान आहे. पिलग्रीमचं सनस्क्रीन पण छान आहे. पिलग्रीमचं शॅम्पू, हेअर मास्क सुद्धा छान आहे. मला पिलग्रीमचे सगळे प्रोडक्ट आवडतात. फक्त पिलग्रीमचं फाउंडेशन आणि बीबी क्रीम काहीच कामाचं नाहीये. लावल्यावर असं वाटते मॉइश्चरायझर लावलंय. म्हणजे पिलग्रीम डेली यूजसाठी खूप छान आहे, बाकी ते फंक्शनलसाठी नाहीये. ओके, कोणाचा तरी आपल्याला मेसेज आलेला आहे आणखी काहीतरी. मॅम लेन्स कसे आहेत आईजला, मेकअप मध्ये काही साईड इफेक्ट होतात का? बघा, प्रत्येकाचं शरीर वेगळं आहे इथे, ठीक आहे. आता तुम्ही काहीतरी दिवसांआधी गौर खानचा व्हिडिओ बघितला असेल, जिला लेन्समुळे तिच्या डोळ्याला खूप जास्त इजा झाली वगैरे. मी लेन्स खूप वेळेस लावलेत. मी नॉर्मल लाईफमध्ये पण खूपदा लेन्स लावलेले आहेत. ओके, खूप जास्त लेन्स लावलेले आहेत मी, मला कधीच त्रास नाही झालेला आहे. वैशाली मॅम, पिलग्रीमचं सनस्क्रीन खूप छान आहे. मी सर्वांना स्पेशली नेहमी पर्सनली सजेस्ट करते. मी स्वतः पण पिलग्रीमचं सनस्क्रीन लावत असते. पिलग्रीमचं सनस्क्रीन जस्ट वाव. प्लीज इथे सगळ्यांना सांगेल, जर तुमची स्किन डॅमेज झाली असेल ना, पिलग्रीमचं सनस्क्रीन नक्की लावा.
बट पिलग्रीमचे प्रोडक्ट कॉस्टली वाटतात. मॅम, तुम्ही मला मेसेज करा. ट्रायल पॉईंटमध्ये तुम्हाला 299 रुपयामध्ये पिलग्रीमचे 5 प्रोडक्ट आरामशीर मिळतात. सॉरी, 199 मध्ये, 200 नाही, 199 रुपयामध्ये. तुम्हाला जीएसटी लागेल, जीएसटी सह 335 रुपये लागतात त्याला. तीन नाही, 235. तर 235 रुपयामध्ये मॅम तुम्हाला 5 प्रोडक्ट मिळतात पिलग्रीमचे. तुम्ही ट्राय करून बघा. ट्रायल तुम्हाला 7-7 दिवसांचे छोटे ट्रायल पॅक्स मिळतात आणि जर तुम्हाला ते आवडलं तर तुम्ही ऑफरमधून सुद्धा ते घेऊ शकता. एवढे पण नाहीये कॉस्टली. ॲक्च्युली जर खरं सांगायला गेलं तर बाकीच्या खूप काही अशा ब्रँड्स आहेत, त्यापेक्षा पिलग्रीम खरंच स्वस्त जातं. ओके, तुम्हाला सेशन कसं वाटलं नक्की सांगा आणि उद्यापासून तुमचे सेशन्स रेग्युलर होणार आहेत आणि मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मेकअप कोर्स, हरतालिका आणि गणपती मेकअप कोर्स. ओके, तर हरतालिका आणि गणपती मेकअप कोर्समध्ये तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये लवकर मेकअप कसा करायचा आहे आणि कमी प्रोडक्ट्समध्ये, म्हणजे मी सांगेल की मी माझ्या लाईफमधला माझा सर्वात आवडता मेकअप आहे जो मी रेग्युलर करत असते. तर तो मेकअप मी तुम्हाला शिकवायला येणार आहे फक्त आणि फक्त 49 रुपयांमध्ये. ज्यांना पण हे सेशन शिकायचं असेल किंवा ज्यांना मेकअप शिकायचं आहे आणि सेशन अटेंड करायचं आहे, फी फक्त 49 रुपये आहे. आणि हे परवा म्हणजे गुरुवारी दुपारी 1:30 ते 3:30 सेशन असणार आहे. तुम्हाला पण जर याला ऍडमिशन घ्यायचं असेल तर मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आणि उद्या दुपारी पुन्हा 3 वाजता सेशन असणार आहे, ज्याचा मेसेज.